तेव्हा सांगा तुम्ही. सर्व आदरणीय प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह आलो आहोत. मी आहे आता पोलीस स्टेशनच्या बाजूला एक लिंबाचं झाड आहे या ठिकाणी, सर्वांना माहीतच असेल. आणि काही जुनी मंडळी आपल्यासोबत, म्हणजे हे जे पेपर वाटले जातात घरोघरी, वृत्तपत्र कोणतेही असो ते लोकमत, देशोन्नती, पुण्यनगरी वगैरे जे काय असतील ते भरपूर पेपर येतं. ते जे पेपर वाटतात आपल्या मेहकर शहरामध्ये काही मंडळी, म्हणजे बहुतेक कोणाला 40 वर्ष झाले, कोणाला 50 वर्ष झाले, कोणाला 45 वर्ष झाले, म्हणजे वयाच्या कमीत कमी 12 ते 15 वयापासून ही मंडळी पेपरचा व्यवसाय करते. ऊन असो, पाऊस असो, कुठं कोरोनाच्या काळात बी यांनी कामं केले, नंतर मग मेहकर कर्फ्यू लागला एखाद्या वेळेस, त्यावेळेस बी यांनी कामं केले. म्हणजे अडीअडचणी, सुख दुःख सगळे विसरून सकाळी 4 वाजता, 3:30-4 वाजता उठून दररोज नित्यनियमाने ही मंडळी आपल्याला घरपोच पेपर पोहोचवण्याचं काम करते. म्हणजे दिवसभराच्या महाराष्ट्रातल्या, देशातल्या ज्या घडामोडी असतात त्या घरपोच आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं ही मंडळी काम करतात. भरपूर मंडळी आहेत तशी मेहकर शहरामध्ये आणि नवीन मंडळीसुद्धा तयार झालेली आहे आता, कारण ही जुनी मंडळी तर आहेच, पण नवीन नवीनसुद्धा तयार झालेली आहे. आपल्यासोबत काही जुनी मंडळी आहे, किशोर भाऊ लाडकर का लाडूकर, किशोर भाऊ लाडूकर, बाळाभाऊ खराडे आणि तानाजी भाऊ मानवतकर, हे तुम्हाला आहेतच माझ्यासमोर, मी तुम्हाला दाखवतो ते. त्यांच्याशी आपण काही एक हितगुज करणार आहोत, त्यांच्या जीवनातील सुरुवात कशी होती पेपरची, किंवा त्यांचं शिक्षण, किंवा पेपरच्या व्यवसायाकडे वाटण्याकडे कसे वळले ते, त्यांना पहिले उत्पन्न काय भेटत होतं, आता सोशल मीडिया आला, इलेक्ट्रॉनिक मीडिया वाढला, घरोघरी सर्व सोशल मीडियाच्या व्हॉट्सअपमार्फत, फेसबुकमार्फत, यूट्यूबमार्फत सर्व माहिती भेटायला लागली. मग अशा परिस्थितीमध्ये पेपरचा खप वाढेल आहे का कमी झालेला आहे, त्यांना कमिशन पहिले काय होतं, आता काय मिळत आहे, तेवढ्यावर त्यांचा घरगुती कुटुंब खर्च चालतो का, असे वेगवेगळ्या विषयावर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. ते माझ्या समोर आहेत, काही गोष्टी आपण त्यांच्यासोबत बोलून घेऊया. नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. किशोर लाडूकर.
बरं, तुम्ही पेपर वाट्याचा व्यवसाय करता, हे पेपर वाट्याचा व्यवसाय करता ना तुम्ही?
हो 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 हो.
तर वयाच्या कोणत्या वर्षापासून सुरुवात केली तुम्ही?
18 वर्षापासून, 18व्या वर्षापासून सुरुवात केली.
म्हणजे तुमचं वय जेव्हा 18 वर्ष होतं तेव्हा.
हो.
बरं, काय सुरुवातीच्या पेपरची परिस्थिती काय होती समजा आपल्या, किंवा कसे पेपर येत होते मेहकरमध्ये, तुम्हाला कमिशन सरासरी काय होतं किंवा हप्ता काय असेल, काय होती सुरुवातीची परिस्थिती?
तेव्हा फार तेव्हा बस गाडीने पेपर येत होते, डाक एडिशन येत होती आणि तेव्हा हप्ता 10 रुपये हप्त्यापासून आम्ही काम करत आहोत.
बर बर, त्यावेळेस कमिशनचा विषय कसा होता?
कमिशनचा विषय नव्हता तेव्हा, 10 रुपये हप्ता होता आम्हाला.
हां, हप्ते होते नाही का?
हो, तेव्हा म्हणजे 10 पैशाचा पेपर होता ना.
तर हां, पेपरची किंमत बी कमी होती तेव्हा.
हां, 10 पैसे, 8 पैसे.
त्यावेळेस खप कसा होत होता पेपरचा? किती पेपर होते बरं?
खप म्हणजे मोजका होता पण जास्त होता तेव्हा. म्हणजे कसं काही माध्यम नव्हतं ना तेव्हा, त्याच्यामुळं सगळ्या बातम्या पेपरलाच यायच्या.
हम्म, हम्म, हम्म,
तुमचे लॉटरी तिकीट समजा, एक निकाल, शाळेचा गॅजेट वगैरे हे ते कोणची माहिती पेपर माध्यमातून भेटत होती ना, त्याच्यामुळं ते सगळं पेपर तेव्हा खप होता.
हम्म, हम्म. बरोबर आहे. बरं, ठीक. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव बालू खराडे.
बरं. वयाच्या कोणत्या वर्षापासून तुम्ही पेपरची सुरुवात केली?
वयाच्या 12 वर्षापासून मी पेपरचं काम करतो.
बरं, म्हणजे वयाच्या 12 वर्षापासून.
7 रुपये हप्त्याने काम केलं. हो.
आता काय असेल तुमचं, किती वर्ष झाले असेल सरासरी?
आता 69 चालू आहे.
69. म्हणजे किती वर्ष झाले असेल जवळपास?
50 50 52, हा, 55.
हो, 50, 55, 55 वर्ष समजा. बरं, तर तुम्ही तेव्हापासून पेपर वाटता का?
हो.
बरं, कशी होती सुरुवातीची परिस्थिती? किशोर भाऊनं तर सांगितली आपल्याला समजा.
हा, तसंच तसंच आहे, तशीच परिस्थिती आहे आमची. 7 रुपये हप्त्याने आम्ही काम करतो.
हम्म, हम्म,
STनं पेपर येणे सकाळी 5, हे 4:30ला येते आणि सकाळी 5 वाजता येत आहे, असा फरक राहिला आहे.
हम्म, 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 हम्म,
आणि तेव्हा खप बी जास्त होता, कमी नव्हता.
हम्म, हम्म. आणि ते वाटत कसे होते मग? तुमचं साधन काय होतं जायचं समजा?
साधन काहीच नाही. आम्ही याच्यात मासं जगलो आणि याच्यात मासं.
नाही नाही, सायकल होती का काय होतं नेमकं तुमचं?
सायकल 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 सायकलशिवाय नाही चालत.
सायकल होती. आता बी सायकल वाटतं का?
हो, आता बी सायकल आहे.
काय नाही मामा तुमचं?
मी तानाजी उमाजी मानवतकर, मेहकर.
बर
मी 40 रुपये हप्त्याप्रमाणे पापडीकडे काम करत होतो आणि पेपर सकाळी जात होतो, पेपर काढत होतो आम्ही.
बर. हम्म,
STनं पेपर येत होते, पेपर काढणे, टाकणे, परत 9 वाजता स्टँडवर जाणे, पेपर काढणे आणि दिवसभर पायी पायी फिरणे व सकाळी पायी लाईन टाकणे असा व्यवसाय होता.
हम्म, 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 हम्म,
आणि त्यावेळेस पेपरची किंमत 5 रुपये, 2 रुपये, मातृभूमी, शिवशक्ती असे पेपर होते.
हम्म, हम्म.
हे पेपर आम्ही विकत होतो.
बरं, शिक्षण काय झालेलं आहे तुमचं?
माझं शिक्षण 10वा वर्ग नापास 1969ला.
बरं. तुम्हाला सुरुवातीला असं वाटलं नाही का आपल्याला काही नोकरी लागावं वगैरे?
हां, आता आता
कारण पहिले कसं होतं, शिक्षण कमी जरी असलं, चौथा पाचवा वर्ग जरी असलं तरी लोकांना नोकऱ्या तिथं होत्या.
हो हो
म्हणजे पहिले चौथा जो वर्ग होता तो आपण दहावा वर्ग म्हणतो सध्याचा, कारण पहिले शिक्षण चांगलं होतं.
हो हो
तेव्हा तुम्हाला असं वाटलं नाही का आपण नोकरीच्या व्यवसायाकडे वळा म्हणून?
हो ना, नोकरीच्या पाठीमागेच होतो मी. पेपरला रोज ॲडव्हर्टाईज वॉन्टेड पाहायचो, पण माझ्या लायक होते, पण मी इंटरव्ह्यू दिलेले आहेत शाळेमध्ये, इकडे तिकडे, पण कुठे सक्सेस झालेले नाही.
हम्म, हम्म,
या उद्देशाने मी सतत पेपर विकायचा धंदा करतो. आता माझं वय 74 वर्ष 4 महिने झालेलं आहे आणि अजूनही मी पेपर विकतो.
हम्म. किती वर्ष झाले तुम्हाला पेपर वाटायला समजा?
पेपर वाटायला मला झाले तर 55 वर्ष.
55 वर्षापासून.
हो.
ठीक आहे. बाळाभाऊ, तुमचं शिक्षण काय होईल?
माझं शिक्षण फक्त चौथा वर्ग.
चौथा वर्ग शिकले तुम्ही नाही का?
हो.
पण सुरुवातीला शिक्षणाला फार महत्त्व होतं.
महत्त्वाचं.
तुम्ही असं नोकरी कुठं एखादं दुकान इकान टाकायचा विचार केला नाही का पहिले मग कधी?
केलंच नाही आम्ही. आम्ही याच्यातच राहिलो, याच्यातच हे केलं.
सुरुवातीपासून.
हो, आपल्याला नोकरी लागत नाही बुवा, मग आपण पैसा कुठून भरणार, या हिशोबाने आम्ही हे केलं.
बरं. किशोर भाऊ, तुमचं शिक्षण?
माझा नववी पास आहे फक्त.
बर बर बर. तुम्ही काही प्रयत्न केले नाही का कुठं मग अशी नोकरी काही असं?
पहिले प्रयत्न म्हणजे घरची हालाकीची परिस्थिती असल्यामुळं कामाला जाणं आवश्यकच होतं, त्याच्यामुळं प्रयत्नाची गोष्टच नाही ना. त्याच्यामुळं दुसरा विचारच नाही, फक्त समोर एकच ध्येय होतं की बा कष्ट करायचे आणि घरी
बर
पोटापुरतं भेटलं ते तेवढंच समाधान म्हणून.
बर. आता तुमचं सर्वांचं वय जवळपास 70च्या आसपास आहे,
हो हो
हो,
65-70 65-70च्या आसपास आहे.
हो हो हो
एवढं आयुष्य गेलं तुमचं पेपर वाटण्यामध्ये.
हो
तुम्हाला असं काही वाटत नाही का बाबा कुठं व्यवसाय नोकरी केली असती तर जास्त भेटलं असतं? एक कुटुंबावर तुमचा खर्च निघतोय का? पहिले कमिशन नव्हतं म्हणता हप्ता होता तुम्ही, मध्यंतरी कमिशन सुरू झालं होतं वाटतं पेपरचं,
हो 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 हां.
95मध्ये.
आणि सध्या मग आता पेपरचं काही असे खप कमी झाला का कमिशन, काय सांगता येईल तुम्हाला कुटुंबाचा आधार म्हणून?
आता पहिले कमिशन कमी होतं, हप्ता कमी होता तेव्हा उत्साह होता.
हम्म हम्म
आता दिवसेंदिवस उत्साह कमी झाला ना, त्याच्यामुळे कसं आता पेपरचा खब्बी तेवढा नाही आहे.
हम्म हम्म हम्म.
कोरोनापासून तर बिलकुल एकदम मंदीचं सावट आलं पेपरवर.
बरोबर आहे. हे सोशल मीडिया, व्हॉट्सअप, फेसबुक निघाल्यामुळं त्याचा बी परिणाम झाला त्याच्यावर जरा.
हां, त्याच्यामुळं ते फार परिणाम झाला ना, की किंमत वाढली, त्याच्यामुळे लोक जास्त आता कसं डोकं लावत नाही पेपरमध्ये.
आणि किंमत बी वाढली पेपरची भरपूर आता. आणि दुसऱ्या दिवशी बातमी छापून यायच्या अगोदरच दिवसभरातून लोकांना बातम्या समजतात.
हां, ते ताबडतोब व्हॉट्सअपवर 5 मिनिटातच बातमी येते ना कोणत्याही याची, त्याच्यामुळे पेपरचा खप त्याच्यामुळे कमी झालाच म्हणा.
इलेक्ट्रॉनिक मीडिया झाला पुन्हा. हम्म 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 हम्म. बाळा, मग हे जे पेपर आपण वाटता तुम्ही समजा, याच्यावर घरगुती कुटुंब चालते का आपलं असं मोकळ्या मनानं?
हो, नाही झालं घरगुती
मुलांचा मुलीचे तुम्हाला असतील मुलगा मुलगी शिक्षण वगैरे त्यांचं.
आहेच ना, आहेच ना, मुलगा आहे, मुली आहे.
हम्म.
मी माझ्या मुलीचे लग्नसुद्धा ते याच्याच माझा करेल
हो, पण अडचणीमध्येच केले असतील ना, एवढे काय असे मोकळे आनंदात खर्च करून नाही केले ना, आहे का नाही?
अडचणीमध्ये. आठ नाही, मोकळे नाही, अडचणीतच आहे. याचं कर्ज करा, त्याचं कर्ज करा, ते फेडा, असं काय.
हम्म हम्म. बरं, तुम्ही सर्वांनी तुमचं आयुष्य घातलं पेपरसाठी.
हो हो,
जे पेपरच्या कंपन्या आहेत, छापखाने वगैरे किंवा पेपरचे मालक, संपादक, मुख्य संपादक असतात, त्यांच्याकडून तुम्हाला असं काही दर महिन्याला वर्षाला की हे लोक आपला दैनंदिन तुमच्यामुळे त्यांची आवक वाढलेली असते, घराघरापर्यंत पेपर जातो, बिलं वसुली करून आणता, लाखो रुपये हजारो रुपये दर महिन्याला बिल भरल्या जात आहे, मग तुम्हाला असं काही आयुष्याचं कमाई म्हणून दिले नाही का त्यांनी असं?
काहीच मिळत नाही, काहीच नाही. आम्हाला काहीच दिलेलं नाही आयुष्य कमी, एक नवा पैसासुद्धा का असे ते हे दिवाळी म्हणून सुद्धा काही भेटेल नाही,
नाही का? पण शासनाने बी तुमची अशी दखल घेतली नाही का काही?
दखलच नाही गेला अजिबात.
काय वाटतं तुम्हाला, जे शासनाने तुमची दखल घेतली नाही काय नाही, असे जुनं सर्व आयुष्य गेलं आता, ते मग काय वाटतं तुमचं वय तर गेलं आता, कोणता व्यवसाय तुम्ही करू शकत नाही, वय ज्या वयामध्ये करायचं होतं त्या वयात तुम्हाला करता नाही आलं, एक पेपरच्या माध्यमातून सुरू ठेवलं, मग शासनाने दुर्लक्षित केलं का या लोकांना?
हो हो
म्हणजे मेहकरचेच नाही, एक पूर्ण महाराष्ट्राचा विषय
हो
सगळे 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 सगळे
आपला, तर शासनाने या लोकांसाठी काहीच केलं नाही का?
काही नाही, शासनाने पेपर विक्रेत्यासाठी काहीच केलेलं नाही आणि काही दिलेलं नाही आणि काहीच नाही.
आमचं काही नाही त्याचं काय
आम्ही पेपरच्या माध्यमातून आमच्या मुलाबाळांचे लग्न वगैरे केले, थोड्याफार तुटपुंजी काही मोलमजुरी करून पेपर हे करून असं शासनानं आम्हाला काहीतरी हातभार लावावा व द्यावा अशी आम्ही शासनाला विनंती करतो.
हम्म. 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 बरोबर. किशोर भाऊ, आता तुम्ही एवढं केलं समजा, म्हणजे दोन पैसे कमवायसाठीच करते माणूस, कोणी असो, तुम्ही असो मी असो, कोणी बी व्यवसाय करते, दोन पैसे भेटले पाहिजेत.
बरोबर.
पण एवढं जर आयुष्य शासनाच्या म्हणजे या पेपरमध्ये गेलेलं आहे, तर मग शासनानं तुमच्या सर्व लोकांसाठी महाराष्ट्रामध्ये कुठं घरकुल, कुठं दर महिन्यात तुम्हाला काही 5-10 हजार रुपयाची मदत, अशी काही योजना काढायला पाहिजे नव्हती का बरं?
काढायला पाहिजे होते ना, पण आता तिथं आवाज उठवणार कोण, आवाज उठवणार कोण, असं आहे ना ते.
हम्म. हम्म. एक संघटन पाहिजे तिथं आवाज उठवायला.
संघटन पाहिजे. समजा आता आमची युनियन आता झालेली आहे, आता ते कल्याणकारी मंडळ आता स्थापन झालं, आता त्याच्यामध्ये शासन काहीतरी करण्याची आशा वाटते, पण आता होईल तेव्हा होईल.
हम्म. बरोबर.
आता झालं.
आता वय झालं ना, आता काय आहे तुमचं, आता भेटून बी मुलाबाळाच्या कामी येईल ते.
हां हां
आता आता होईल नाही होईल हे कोण पाहिजे, GR निघाल, मग त्याच्यानंतर मग ते तुमचा सर्वे होईल, ते त्या भरपूर भानगडी आहे आता.
हां हां, तोपर्यंत सर्व आपला तिथंच होऊन जाईल तोपर्यंत.
तो पण तर सर्वे तिकडंच होऊन जाईल आपला, आहे का नाही?
<laughs>
म्हणजे जे जे जिवंतपणे पाहिजे होतं ते मिळ नाही काही,
आमचं बी तेच होणार शेवटच आता हे.
आहे का नाही? बरं, पेपरचा खप आपण कोरोनामुळं म्हणतो, याच्यामुळं म्हणतो, एक विश्वासार्हता, जे एक विश्वास होता पेपरवर आहे अजून बी, प्रिंट मीडियावर भरपूर विश्वास आहे. असं तुम्हाला पेपर वाटताना वगैरे काही जनता म्हणते का काही असं काही पेपरच्या भरात वगैरे
काही नाही म्हणत नाही, पहिल्यासारखं काहीच म्हणत नाही. पैसे द्यायला तर बेजारीच करतात, चार चार चकरा मारूनच पैसे भेटत नाही.
बिलं भेटत नाहीत?
त्या आमच्या जवळून आम्हाला कमिशनमधून काटून देणं पडतात.
आणि नंतर वसुली हळूहळू का करावं लागते मग.
मग आम्ही काय काय सांगावं आता मग, एका एका घडी एका रुपयासाठी दोन दोन चार चार चकरा होत्या, मग चारांची चक्कर पडली ती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. एक काय सांगता येईल तुम्हाला किशोर भाऊ पुन्हा की बा काय तुमचं एक जीवनाचं पेपरमध्ये एक मनाला तुमच्या विचार करत असाल तुम्ही की तुमच्यासोबत जे मित्र होते पहिले लहानपणी, जे शिक्षण घेतलं त्यांनी, कोणी नोकरी लागला असेल, कोणी काही व्यवसाय केला असेल, असतील ना शाळेतले मित्र शेजारी पाजारी तुमचे, आणि तुमच्या पदापेक्षा त्यांना काहीतरी दोन पैसे चांगले भेटत असतील, काय तुमच्या मनाला वाटतं की बा काय सांगता येईल?
हां हो हो हो, पुष्कळ आहेत ना. ती परिस्थिती आपली नाही ना सध्या. म्हणजे आपण विचार केला, आपली परिस्थितीच नाही तर आपण विचार काय करणार आहे.
हम्म. हम्म.
आता ज्यांची परिस्थिती होती ते नोकरीला लागले, नवीन नवीन धंदे केले त्यांनी, धंद्यामध्ये बरीच आवक केली त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म. हो.
पण आपलं तसं नव्हतं ना, आपलं तुटपुंजी कमाई असल्यामुळे आपण काहीच हालचाल करू शकलो नाही ना.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आपल्याला असं म्हणजे की विश्वास होता की बुवा आपण जर 10 रुपये जर समजा इथं खर्च केले तर आपलं ते वसूल होतील की नाही या शंकेनं आपण धास्तावलं म्हणजे पुढं पाऊलच नाही उचललं ना.
हम्म. हो, बरोबर. पण हे कोरोनाचा काळ होता, त्या काळात बी मला वाटते 2-2.5 वर्ष सगळं बंद होतं. बंद म्हणल्यापेक्षा की बा लोक येऊ देत नव्हते, पेपर बी घेत नव्हते लोक.
बंद होत. हो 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 हो.
त्यावेळेस कसे पेपर वाटले तुम्ही मग आता?
पेपर मग कसा तेव्हा एकदम लगे 300 पेपरहून 100 पेपरच्या आतमध्ये पेपर झाले.
100
बर.
100 पेपर मग कसं कधी इकून जायचं कधी तिकून जायचं.
हम्म हम्म
काही पुष्कळ लोकांनी पैसेही बुडवले त्या काळात नाही.
हम्म हम्म
लोकांना पेपर टाकले बुवा, कोरोना आहे म्हणून असं वाटलं की बुवा 8-15 दिवसात चालू होऊन जाईल, पण ते एकदा ते 15 दिवस लोकांना पेपर टाकून समजा ते पैसे बुडले आमचे.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळं म्हणजे परिस्थिती फार बिकट होती तेव्हा.
हम्म हम्म. आता हे पावसाळा जे असते, हां, आता हे पावसाळा जे असते समजा तुम्हाला त्या टायमावर पेपरच्या टायमावर हजर तिथं राहावंच लागतंय.
आता त्याला इलाज नाही, शेवटी सगळ्यांचीच होती ना ती, राहावं लागते.
किती पाऊस असो पाणी असो, तुम्हाला गावाला जरी जायचं असलं एखाद्या वेळेस कामाने घरगुती कामात हां मॅनेजमेंट करावं लागतंय.
हो, पाऊस असं पाऊस तर मॅनेजमेंट करून जावं लागते ना कोणत्या गोष्टीचं. हो,
मग एवढं जीव तोडून तुम्ही जे कामं करता त्याचा मोबदला तुम्हाला पाहिजे तसा मिळाला का तुमच्या जीवनामध्ये?
नाही नाही नाही, मग मिळाला नाही. असं आता कंपनीनं काहीतरी म्हणजे सुविधा द्यायला पाहिजे होती आम्हाला बुवा, बरसातीमध्ये काही समजा रेनकोट हे ते समजा काहीतरी कोरोना काळात बी थोडीशी काहीतरी मदत करायला पाहिजे होती, पण आता त्यांनी नाही केली, तो भाग वेगळा समजा.
हम्म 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 हम्म.
आपले
बाळाभाऊ काय सांगता येईल याबद्दल?
हे सांगणार आम्ही तुम्हाला आता की बुवा असं असं असताना असं असं झालं आमचं.
हम्म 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 हम्म.
आम्ही भरपूर केलं काम, पेपर वाढवले, साऱ्या गोष्टी केल्या.
हो हो,
अजून बी सुद्धा आम्ही पेपर वाढवले, ते कमी करेल नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण आम्हाला गव्हर्नमेंट काहीच देत नाही त्यात.
हम्म हम्म हम्म.
हे छापा नाही, मालक लोक नाही, हे फक्त बस पैसे घ्यायला तिकडे आणा घनगडी.
काय सांगता येईल तुम्हाला?
माझी एकच विनंती आहे सरकार मायबापाला की पेपर विक्रेता, वृत्तपत्र विक्रेत्यांना पेन्शन लागू करा, एवढीच माझी नम्र विनंती आहे सरकार मायबापाला.
हां, हा पेन्शनचा विषय जरा बरोबर आहे, तर तुम्ही बोला या विषयावर. जे कल्याणकारी मंडळ झालेलं आहे तुमचं, त्याच्याकडे पाठपुरावा तुम्ही मंडळींनी जर केला आणि त्या कार्यकारी मंडळाचे जे अध्यक्ष असतील, कार्यकारिणीचे जे लोक असतील, त्यांनी शासनाकडं इथून पुढं तरी पाठपुरावा करावा किंवा ज्या लोकांचं आयुष्य गेलं, 50 वर्षाच्या वर झाले, 60 वर्षे, 70 वर्षे, त्यांना कमीत कमी पेन्शन तरी चालू करावं.
तसा पाठपुरावा तर चालूच आहे आमच्या हॉकर लोकांचा, हे कंपनीवाले समजा एजंट लोक सगळ्यांचा आमचा पाठिंबा आहे.
बर. हो हो
आता आता जे होण्यावर आहे ते अगोदरच्या सरकारनं कबूल केलं होतं, पण आता हे सरकारला आता चालू आहे, प्रयत्न चालू आहे, जोमानं काम चालू आहे, पण आता होईल तेव्हा होईल समजा, लागेल त्याला थोडाफार उशीर हो होईल असा अंदाज आहे.
हो, हळूहळू तर होय, एकदम होणार नाही. हम्म. हो, पण होईल समजा. बर. ते शासनानं तुम्हाला घरकुल द्यायला पाहिजे, काही घर बांधून सगळे असे. जेव्हा तुमचं ते आता पेन्शनचा विषय काढा यांनी, हां, तुम्ही मानवतकर साहेबांना काढा, एक घर बांधून द्यायला पाहिजे नाही का शासनानं तुम्हाला, की जाऊ द्या बा, आमचं तर आयुष्य गेलं पण आमच्या मुलाबाळांचं तरी भरं होईल, असे शासनानं.
हां, घर बांधून द्यायला पाहिजे.
आणि एका गावात मला वाटतं 10-12 लोक असतील पेपर वाटणारे, जास्तीत जास्त झाले तर 15 लोक असतील.
नवीन लोक आहेत काही आता, पण जुने लोक कधी 8-10 असतील माझ्या हिशोबानं.
तीनच फक्त.
हां, नाही, प्रत्येक गावात वेगवेगळ्या समजा, वेगवेगळ्या गावात थोडे थोडे 4-5 4-5 लोक असतीलच.
हां, प्रत्येक गावात अलग अलग. हां हां,
तर मग एक घरकुल एखादं चांगलं घर वगैरे बांधून द्यायला पाहिजे नाही का?
बांधून तर द्यायला पाहिजे, पण आता ते शासनावर अवलंबून आहे ना.
हो, ते शासनावर आहे समजा. बरं, अजून काही बोलायचं तुम्हाला काही?
आता काहीच नाही.
आता काय, हां, आता शासनाने आम्हाला आमच्या शरीर प्रकृतीकडे व आमच्या मुलाबाळाकडे लक्ष देणे व काही आजार गिजार पण असलं तर त्याच्यावर लक्ष करणे, केंद्रित करणे.
मानवतकर साहेब, काही बोलायचं का? ठीक आहे. हे होती मेहकर शहरामधली जे वृत्तपत्र येतं, दैनंदिन जीवनामध्ये आपण जे वृत्तपत्र वाटत असतो ते वृत्तपत्र वाटणारी मंडळी आहे. जवळपास 70 वर्ष झाले या मंडळींना, म्हणजे त्यांचं 12 वर्षापासून, 15 वर्षापासून, कोणा 18 वर्षापासून पूर्ण आयुष्य पेपरमध्ये घातलं. 7 रुपये 10 रुपये हप्त्याने या लोकांनी कामं केलेले आहे. पडत्या काळामध्ये कोरोनामध्ये असो किंवा इतर काही गोष्टीमध्ये असो, त्यांनी घरोघरी जाऊन पेपर वाटले. म्हणजे कंपनी जेव्हा पेपर काढायचं नुकसान झालं नाही पाहिजे यासाठी या मंडळींनी कोरोनाचाही विचार न करता, म्हणजे आपल्याला कोरोना होईल का, लोकांच्या घरी चाललो आपण, कारण त्यावेळची परिस्थिती अतिशय खराब होती, तर त्या काळातही या लोकांनी पेपर वाटलेले आहेत. मात्र सोशल मीडिया, इतर काही इलेक्ट्रॉनिक मीडिया आल्यामुळं पेपरचा खप कमी झाला. मात्र तरीसुद्धा या लोकांनी हिंमत हरली नाही. 2 पैसे कमी जरी मिळाले तरी पेपर हे लोकांपर्यंत गेलेच पाहिजेत असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून एक पूर्ण आयुष्य त्यांनी घातलेलं आहे. एक महाराष्ट्रातील हॉकर्स लोकांसाठी, म्हणजे पेपर विक्रेते असतील किंवा एजंट काही दुसरे लोक असतील, त्यांचे कल्याणकारी मंडळ स्थापन झालेलं आहे. त्या माध्यमातून सरकारकडे त्यांना घरकुल म्हणा, पेन्शन म्हणा, महागाई भत्ता म्हणा किंवा इतर काही गोष्टी देण्याचा त्यांचा पाठपुरावा सुरू आहे. तरी महायुती सरकारने व विरोधी पक्ष जे असेल महाविकास आघाडी, त्यांनीसुद्धा सरकारकडे या विषयाचा पाठपुरावा केला पाहिजे आणि जे कल्याणकारी मंडळ आहे त्यांनासुद्धा या गोष्टीसाठी पाठिंबा दिला पाहिजे.
कामगार मंत्र्यांना आश्वासन दिलेले आहे. आता मिटिंग झाली मुंबईला एक महिन्यात.
यान बोला दोन शब्द मग.
नाही नाही, ते तुम्हीच बोला आणि सांगून द्या
कोणा दिलेलं आहे?
फुंडकर साहेबांना, कामगार मंत्री आपले.
बरं, आपले महाराष्ट्राचे जे कामगार मंत्री आहेत, म्हणजे आपल्या बुलढाणा जिल्ह्याचेच आहेत ते, आकाशभाऊ फुंडकर हे कामगार मंत्री आहेत. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे विधानसभेमध्ये की कल्याणकारी मंडळ जे आहे त्यांच्यासाठी आम्ही शासनाकडून भरपूर योजना, लाभ किंवा पेन्शन असे काही गोष्टीचा मार्ग काढू. शक्यतोवर या 5 वर्षामध्ये यांच्या मागण्या मार्गी लागतील आणि जे मेहकरचे लोक पेपर घेत असतील त्यांनी या लोकांना सहकार्य करावे, एक मान सन्मानाची वागणूक द्यावी. पैसे तर ते मागणारच आहे, बिलं घेणारच आहे, बिलं काही सुटणार नाही, त्यांना कंपनीला बिलं द्यावं लागत असतात. 2 पैसे 5-10% कमिशन भेटते त्यांना, ते बी वेळेवर भेटत नाही. तरीसुद्धा जे मेहकरची मंडळी पेपर वाचत असतील, जुने जाणते लोक अजून बी पेपर वाचतात, त्यांनी या लोकांचा जसा जसा तुम्हाला योग येईल, कुठं सत्कार असेल, कुठं कार्यक्रम असेल किंवा आपल्या वार्डामध्ये काही कार्यक्रम होत असतील, तर या दोन चार लोकांचा आवर्जून लोकांनी एक विचार करून पैसा देणं होत नसेल तर एक मान सन्मान तरी त्यांचा आपल्या मेहकर शहराच्या वतीने हमेशा केला पाहिजेत. व दानशूर मंडळी भरपूर आहे आपल्या मेहकर शहरामध्ये, भरपूर श्रीमंत लोक आहेत, दानशूर आहे, दान करतात ते वेगवेगळ्या ठिकाणी. तर भविष्यामध्ये यांना सुद्धा काही दान वगैरे करण्याची किंवा एक मदत करण्याची आपण म्हणतो त्याला, तर थोडीफार कोणाच्या मनात आलं तर या लोकांना मदत करावी व या लोकांच्या सुखादुखामध्ये 100% मेहकरवासियांनी पाठीमागे उभे राहावे असे मी माझ्या चॅनलच्या वतीने आवाहन करतो. तुम्ही सर्व लोकांनी माझ्या चॅनलला मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.